तब्बल अडतीस वर्षांच्या दीर्घ लढ्यानंतर कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयामुळे बांधकाम, हॉटेल आणि वाहतूक क्षेत्रातील व्यावसायिकांना मोठी संधी उपलब्ध झाली आहे. मात्र या संधीचा कोणीही गैरफायदा घेणार नाही, अशी जाहीर ग्वाही क्रेडाईचे अध्यक्ष के पी खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
प्रेसिडेंट क्रीडाई. क्रीडाई ही बांधकाम व्यवसायांची शिखर संघटना आहे. आता आपल्याला माहीत आहे की कोल्हापूरमध्ये सतरा तारखेला मुंबई हायकोर्टचं सर्किट बेंचचं उद्घाटन होते आणि हे उद्घाटन होत असताना या ठिकाणी बाहेरून बरेचसे दोनशे वकील या ठिकाणी आज प्रॅक्टिसला येणार आहेत. त्या लोकांना ऑफिससाठी जागा, राहण्यासाठी फ्लॅट अशा गोष्टी लागणार आहेत आणि अशा पद्धतीचे फ्लॅट आणि जागा आमच्या क्रीडाच्या मेंबराकडं भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, त्यामुळं ती त्यांना मिळू शकते. परंतु एक निगेटिव्ह मेसेज ह्या ठिकाणी काही लोकांच्याकडून पसरवला गेला की हे फ्लॅटचे किंवा कमर्शियल जागेचे रेट हे चुकीच्या पद्धतीनं काहीतरी वाढवले किंवा एकदम जादा वाढवले, तर आमच्या सभासदापैकी कुणी अशा पद्धतीचे दर काय वाढवले नाहीत. जर का आमच्या सभासदाकडून जर दुसऱ्यानं कुणी घेतलेले असेल, म्हणजे बाहेरचे जे ग्राहक आहेत त्यांनी, आणि त्यांनी जर परस्पर काही असे दर वाढवले असतील तर त्याची आम्हाला कल्पना नाही, पण आमचे सभासद वाढवणार नाही. योग्य किमतीत आपली फ्लॅट आणि आपले जे काही कमर्शियल प्रॉपर्टी त्यांच्या ऑफिससाठी असेल ते योग्य किमतीतच देणार. याबाबतचं मी आव्हान आमच्या सर्व सभासदांना करणार आहे, आमच्या मंथली मिटिंगमध्ये बी करणार आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी करणार आहे. आणि शंभर टक्के सरांनी जे आव-, आम्हाला आश्वासन आम्ही सरांना या ठिकाणी किंवा तुम्हाला सगळ्यांना आम्ही देतो की आमचे जे क्रीडाचे मेंबर आहेत हे प्रत्येक गोष्टीचा प्रोटोकॉल पाळणारे मेंबर आहेत आणि या सर्किट बेंचच्या आनंदाच्या प्रत्ययात.